नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अंमलझरी येथे श्री हनुमान तरुण मंडळ यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन. निपाणीजवळ असलेल्या अंमलझरी या छोट्याशा गावात श्री हनुमान तरुण मंडळ यांच्या वतीनं गणेश चतुर्थी निमित्त महाप्रसादाचं व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळी आठ वाजता धीरज पाटील सुवेद्य पत्नी यांच्या शुभ हस्ते श्री सत्यनारायणाची महापूजा करण्यात आली. विधिवत पूजा व आरती करून ही महापूजा करण्यात आली. त्यानंतर रोटरी क्लब ऑफ निपाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांच्या सहकार्यानं व श्री हनुमान तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे कार्यकर्ते यांच्या पुढाकारानं रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. निपाणीचे जनक श्रीमंत दादाराजे निंबाळकर देसाई निपाणकर सरकार यांच्या शुभहस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या धार्मिक कार्यावेळी भक्तांचं मनोरंजन करण्यासाठी गीत सम्राट संजय कुरणे यांचा गाण्याचा भरगच्च कार्यक्रम झाला. भक्त भक्तिमय वातावरणातील गायनानं मंत्रमुग्ध होऊन महाप्रसादाचा आनंद लुटत होते. तब्बल बाराशे भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादासाठी ज्या भाविक भक्तांनी सहकार्य केलं त्या सर्व भक्तांचे मंडळाच्या वतीनं आभार मानण्यात आले. तसेच रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना मंडळाच्या वतीनं भेटवस्तू देण्यात आल्या. रोटरी क्लबचे अध्यक्ष व ब्लड बँकेचे अध्यक्ष यांचा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष दादासू पाटील, उपाध्यक्ष कुमार कंकणवाडे, अभिजित कौंदाडे, कृष्णात बाडकर, राजेंद्र कौंदाडे, सचिन कौंदाडे, यलगोंडा रेपे, मलगोंडा कंकणवाडे, सतीश कंकणवाडे, रमेश कंकणवाडे, महेश कदम, गणेश कदम, विलास इंगळे, बजरंग चव्हाण, गजानन चव्हाण, निखिल रेपे, नयन रेपे, प्रथमेश रेपे, यश कौंदाडे, मनीष कोकरे, अमय कोकरे, पप्पू कदम, रोहित खोत व पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतलं. संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत गावातील वारकरी संप्रदाय मंडळींकडून हरिपाठ व भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. रात्री नऊ ते बारा पर्यंत हिप्नॉटिझम हा कार्यक्रम आयोजित केला होता.